गोंदिया जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर रात्रीच्या सुमारास एका खाजगी बसने दुचाकी चालकाला मागून धडक दिली असता या अपघातात बापलेकीचा जागीच मृत्यू झाला असून मृतकांमध्ये 35 वर्षीय सूरज वसाके व 4 वर्षीय मुलगी वेदिका वसाके यांचा समावेश असून मृत्यू सूरज हा आपल्या मुलीला घेऊन कोहमारावरून देवरी येथे स्वगावी परत जात असताना खाजगी ट्रॅव्हल्सने मागून त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार वडील व त्याची मुलगी ट्रॅव्हलच्या धडकेत चिरडून मृत्युमुखी पडले असता या अपघातानंतर राष्ट्रीय महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. दोन्ही बाजूला 3 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. विशेष बाब म्हणजे राष्ट्रीय महामार्गावर रायपूर ते नागपूर ते पुणे अशा अनेक खाजगी बसेस चालतात. मात्र कमीत कमी वेळेत कसं पोहोचता येईल या नादात हे बस चालक सुसाट वेगाने बस चालवतात. राष्ट्रीय महामार्ग पोलीस कार्यवाही करत नाही, त्यामुळे हे अपघात घडतात. खाजगी बस चालकांच्या वेगावर नियंत्रण करता आलं तर अशा अपघातात लोकांना आपला जीव गमवायची वेळ येणार नाही. त्यामुळे वाहतूक पोलीस याकडे किती गांभीर्यानं लक्ष देतात हे पाहण्यासारखं असेल.
आहे विजिट असं ऐका सांगतो तुम्हाला, यांच्याशी काय करणार आपण, काय करणार यांच्याशी काय करणार?
त्या डेटला तिथंच आहे सर, आहेत ना सर. त्याच्या परिवाराला आर्थिक मदत मिळणार सर.
आर्थिक मदत सांगतो, ऐका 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 मुख्यमंत्री, ऐका ऐका, यामध्ये प्रॉपर केस फाईल ज्यावेळी होईल, FIR register होईल, त्यानंतर आपण तहसीलदारांमार्फत, SDM मार्फत मुख्यमंत्री सहायता निधीमधून ह्यांना मदत देण्यासाठीचे पत्रव्यवहार त्यानंतर करतो आपण.
सर नंतर सगळं सर, एक मिनिट सर.
प्लस तुमच्या मागणीनुसार आपण एक ग्रामपंचायतीचं एवढ्या सगळ्या लोकांचं निवेदन घेऊ शकतोय, देवरीतल्या लोकांचं निवेदन घेऊ, नगरपालिका आता बरेच नगरसेवक वगैरे पण आले, ह्याच्या आजूबाजूचे जे नातेवाईक आलेले आहेत ना ते देखील आलेले आहेत. त्यांचं पण म्हणणं आहे की आम्हाला ह्याच्यासाठी आम्हाला आर्थिक मदत पाहिजे, कारण मागं राहिलेल्या लोकांचं काय कोण बघणार.
बरोबर सर, नाही नाही तेच तर आमचं पण
त्याच्यासाठी हे कसं होणार, रितसर मार्गाने पत्रव्यवहार होऊन त्यांच्याकडून मागणी करून ते पूर्ण केल्याशिवाय आपल्याला ही कंपनी सोडून द्यायची नाही, हे पण तितकंच खरं आहे ना.
सर.
हे आता ऐका सांगतो, त्यांनी इथे येऊन हे विश्वासात घेऊन तुम्हाला सांगणं का मी सांगणं हे बरोबर आहे.
कंपनीवाले
आता मी हे त्यांच्याशी कोऑर्डिनेट करून पत्रव्यवहार करून ह्या सगळ्या गोष्टीची फॉलोअप उद्या करून घेणार. मुख्यमंत्री सहायता निधी या हे पूर्ण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, बॉडीचं PM झालं पाहिजे, ऍक्सिडेंटल डेथ त्यामध्ये झाली पाहिजे, कागदोपत्री अडचण कुठली यायला नको या दोन आत्म्यांसाठी आपल्याला ती काळजी घ्यायची.
सर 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 सर, एक गोष्ट अशी आहे, तुम्ही पण अर्ज केला होता, हे गोष्ट घडतच आहे.
हो
दोन्ही विनाकारण रस्ता बंद आहे, एक एक रस्ता विनाकारण बंद आहे. हा रस्ता आता 15 दिवस झाले सर.
विनाकारण बंद आहे सर त्या बाजूला काही गरज नाही, तुम्ही आताच जाऊन बघा आपण sir.
एक एक stop stop stop, Praveen Praveen stop.
हा.
सर, आता तुम्ही एक अर्ज दिला आधी, तरी पण काही झालं नाही. असू ना, ऐका ना सर, मी पण याच्या आधी आमच्या गावामधून एक अर्ज दिला होता ह्या ह्या कामासाठी, तोही काही नाही झाला.
सुरू झाले.
सर, जर आपण ह्याच्या गोष्टीच्या वाट पाहत राहू, उद्या आमचे पोरं, तुमचे पोरं सगळे ह्या रस्त्यानं जातात ना, ह्या घटना घडण्याची आपण वाट कशाला बघू? सर, याच्यावर तोडगा फक्त आम्हाला सांगा तुरंत.
आपल्याला संविधानिक मार्गानेच काढणे. मी काय म्हणतोय की तुमची हा जो मॉब आहे, रीतसर आपण कलेक्टर साहेब
बरं सर, सर. सर, सर, तो ठीक आहे सर. बरं
त्यामध्ये विचारणा करू शकतो ना.
सर, थोडंसं
बोलवून त्याला विचार. हे बघा, इथल्या कोणी जरी मॅनेजरने येऊन काहीतरी आश्वासन देणं, हे तोंडी आश्वासन राहणार, ह्याला काही अर्थ राहणार
नाही सर, मी म्हटलं विनाकारण रस्ता बंद काय, त्याच्यावरही थोडंसं ॲक्शन तुम्ही आत्ता घेऊ शकता.
आता सद्यस्थितीत सांगतो तुम्हाला, यांचे जे नातेवाईक आले ते आले.
हा, ते समजलं सर सगळं आपल्याला.
त्यांना वाईट वाटते की आपल्या बॉडीची विटंबना होते, वाईट झालेलं आहे हे हे. पण बॉडीची विटंबना होते.
नाही होत सर, नाही होत, नाही होत. उद्याला ह्या गोष्टी घडणार नाही.
बरोबर आहे, सगळं मान्य आहे, बरोबर आहे. परंतु त्यांचं काय ऐका ऐका, त्यांचं पण म्हणणं आहे की आपल्याला आम्हाला व्यवस्थित रीतसर आम्हाला घेऊन जाऊ दे आमच्या माणसांना, तिथं जाऊन आमचं PM करू दे, आम्ही ह्या आंदोलनात सगळ्यात पुढे तुमच्या बरोबर असणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे ना. हे ऐकून घ्या ना तुम्ही. हे देवळीचे लोक आलेले आहेत, ते सांगा, बोला जरा. या एकदा सांगून घ्या.
त्यांच्या परिवारातल्या लोकांनी सांगावं आम्हाला का त्यांना काही प्रॉब्लेम नाही याविषयी, ते हँडल करतील.
योगेश या जरा.
ओय, हे त्यांच्या परिवारातले नाही आहे, हे त्यांच्या परिवारातले नाही आहे, सांगतो मी. हा, हे त्यांच्या परिवारातले नाही आहेत, त्यांची आई आहे, पत्नी आहे, खरं सांगतो मी. त्यांचे भाऊ आहेत ते, त्यांच्या अंग परिवारातले नाही आहेत.
हे दूर जा थोडंसं.
त्याच्यातून रस्त्याच्या
रस्त्यामुळे आहे आणि समोरच्या गाड्या कोणाची मुरवत नाही.
माझ्या पण गाडीला प्रॉब्लेम आहे, मी तसं नाही म्हणत नाही. गाडीचं नाही, जे काय बरोबर आहे हे मी पण अनुभव आहे.
हो, देवा देवा, सगळ्यांना साईडला करतो. आमचा रेकॉर्ड चालू आहे.
बरोबर आहे, हे जे रस्त्याचं हे आहे.
मागे हो, मागे हो, मागे हो.
म्हणून आम्ही म्हटलं उद्याच्या इथं काम चालू करा, काही विषय नाही. आम्हाला त्यांनी बोलावं ना.
त्या बाजूचा रोड कसा कोणता कारणास्तव बंद केला?
तो हा
त्या साईडचं काही एक कारण नाही.
काही कारण नसताना आता 8 दिवस झाले बंद आहे तो.
एक
सर, नियम पण असा आहे का हा रस्ता एका वेळेस नाही खोदू शकत कंपनी.
एक मिनिट सर, एक नियम आहे. आता दोन पदरी रोड आहे, एक लाईन खोदणे आणि एक लाईन क्लिअर ठेवणे, है ना? पण दुसरी बनवणे आणि तीन खोदणे, ही पद्धत आहे.
हे दोन्ही खोदून ठेवू.
प्रवीण, आम्ही मान्य करतोय. थांबा भाऊ, त्यांच्यावर गुन्हे नोंद केले का?
आपण या ना, आपण सगळे मिळून तुम्ही निवेदन द्या, आम्ही आमच्या पण सह्या घेऊ त्यामध्ये, आपण सगळ्यांनी मिळून हे करू.
नाही, हे सगळं लिहून घ्या ना सर, तुम्ही गावकरी लिहून घ्या सगळं.
आम्ही कसे करणार? आज तुमच्या डोळ्यासमोर दिसते तुमची कार चालली सर. तुम्ही गुन्हे नोंद केले का त्यांच्याविषयी? काय केलं ना? का नाही केलं? आम्हाला उत्तर द्या ना सर.
हॅलो,
नाही आज सर ह्या सगळ्या गोष्टीचं लिहून घ्या, गावकरी आहेत,
येते खडकी बाबने,
आणि ते अग्रवाल
लिहून घ्या आणि
खडकी बामणे,
कंपनीवाले कोणतेही कारण नसताना
सोडून द्या,
समोर असा
केव्हाही बंद करतात.
लिहून घ्या. आमचं म्हणणं एकच होतं
त्यांच्या ब्रिजवर काम चालू आहे, ठीक आहे, इकडे कशाला रोड बंद करायला
खडकी बामणे
सर, प्रवीण, आमचं म्हणणं एकच होतं, कंपनीचे माणसं,
पाहिजे त्यांनी?
येते जाय जागेवर, स्पॉटवरच खडकी बामणे.
पोलीस डिपार्टमेंट आणि गावकरी ह्या तिघांचा आमने सामने एक लिहून घेणे स्टेटमेंट आणि हा विषय मोकळा
नाही ना, येते रस्ता लोटले
एक लक्षात घ्या, हे
करणे.
याय ना खडकी बामणेवाल्यानं.
सगळं आपण साध्य करण्यासाठी जे साधन वापरायला लागलो हे आंदोलनात, हे जे आहे ना, याची जी मागं लाईन लागली हे जवळपास 5 किलोमीटर, इकडे 5 किलोमीटर लागले.
भुगतान द्या म्हणून, भुगतान भुगतान
नॅशनल हायवे 6 म्हणजे मुंबई कोलकाता हायवे आपण हा अडवतोय ना, हे त्याच्यापेक्षा जास्त मोठा गुन्हा, हे लक्षात घ्या तुम्ही.
माहीत नाही आता, ठोकलं काय ना कोणाला नसे माहीत.
हा गुन्हा आहे ना सर, का म्हणून अडवताय बघा ना तुम्ही.
हे आपल्यामुळं आपण त्याला
रोडवाला
आज प्रत्येक ट्रकवाला आपल्या पोराला
त्याचा
आपलं ऐका ऐका ऐका, आपला उद्देश अतिशय चांगला आहे, परंतु जो
आठवण करते, नाही ते थांबते. हा
हो
मार्ग आहे ना हा मार्ग चुकतोय. हा जर मार्ग चुकतोय तर उद्या हे जे ट्रकवाले जे थांबलेले आहेत, हे थांबलेले आहेत ना, हे यांची नाराजगी आहे ना यामध्ये, की यांना विनाकारण थांबावं लागायला लागलेलं आहे.
हो, जागेवरच आहेत पोरगे, पोरगी गेली
तर माझं हे म्हणणं आहे की आपण जो मार्ग वापरलाय तो चुकीचा आहे. आपण सगळ्यांनी मिळून बसून काय असेल ते.
मोठीवाली होय वेदू. हो, मी पाहिलं असेल म्हणलं.
हे सगळं सर हे कंपनीचे माणसं, गावकरी आणि तुम्ही असताना लिहून घ्या.
आमची सरळ सरळ मागणी आहे, हमारे एक मिनिट, सरळ मागणी आहे की अग्रवाल कंपनीचे जे इन्चार्ज आहेत, कारण नसताना साईड बंद करतात किवाजूची.
हो, रोडाचं काम चालू आहे.
त्यांना आपलं ब्रिज आहे, ठीक आहे, तिथे डिवायडर क्रॉस आहे, कारण नसताना ते बंद ठेवतात, फक्त बॅरिकेडिंग उचलायला त्रास होते म्हणून.
हा, किन्हीवरून.
तर लोकांचं म्हणणं असं आहे की त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा त्या अधिकाऱ्यावर. त्याचा साईड इन्चार्ज
आज तुम्ही ह्या
हो, रतन रामसाहेब डोंगरगाववरून.
दररोज येते, बुरदोलीला आहे तो, सायंकाळीच गेला बुरदोलीवरून.
आज आम्ही तर तुम्ही गुन्हा नोंद करता.
हा, अजय पांडे नावाचा साईड इन्चार्ज आहे, सायंकाळीच गेला तो बामणीवरून अग्रवाल कंपनीचा, आणि तो कारण नसताना बंद करते. एकमेव कारण साईड बंद केल्याने झालाय आणि दुसरं कारण आहे अशोका कंपनीच्या रोड उघडल्यामुळे झालाय. सर्वांचे म्हणणं असं आहे की त्याच्यावर तुम्ही गुन्हा नोंद करा, कारण कोण.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.